नमस्कार. आता सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. वसुंधरा, मंजू आणि रम्या बोलत असतात. रम्या म्हणते, काय मजा आली ना, खूप मजा येते घरात त्या दोघी बहिणींची चांगलीच खेचण्याची. तेव्हा वसुंधरा म्हणते, त्यांना एवढे टोमणे मारायचे, एवढे टोमणे मारायचे की त्या दोघीही इथून घर सोडून गेल्या पाहिजेत. तेव्हा लगेच रम्या म्हणते, हो, आणि मी या घरची सून झाली पाहिजे. तेव्हा मंजू म्हणते, ताई मी आहे तुझ्यासोबत, त्या दोघींना कसा त्रास द्यायचा ना मला चांगलंच माहीत आहे, त्या दोघीही जास्त काळ आपल्या घरात टिकणार नाहीत. असं म्हणून तिघीही जोरजोरात हसत असतात. तेवढ्यात तिथे मालिनी येते आणि म्हणते, काय झालं एवढं हसायला? मला तर वाटतंय तुम्हाला ना खूपच आनंद झाला आहे त्या दोघांच्या जोड्या बदलल्या म्हणून. पार्थ आणि नंदिनीचं लग्न झालं नाही म्हणून तुम्ही खूप खुश आहात का? मालिनीचं ते बोलणं ऐकून ह्या तिघीही घाबरतात. लगेच वसूही सारवासारव करत म्हणते, मालिनी अगं असं काय बोलतेस, आम्हाला सुद्धा तितकंच वाईट वाटतंय की नंदिनी या घरची मोठी नाही तर धाकटी सून झाली आहे. पार्थचं आणि तिचं लग्न झालं नाही म्हणून आम्हाला सुद्धा वाईट वाटतंय. अगं आम्ही सगळं विसरून आलो होतो ना लग्नाला, मग तू आता असं कसं बोलू शकतेस? मालिनी म्हणते, पण मला तुमच्या चेहऱ्यावरून तसं दिसत नाही, कारण तुम्हाला खूप आनंद झालेला दिसतोय आणि तुमच्या वागणुकीतून सुद्धा मला तसंच दिसतंय. मालिनी तिथून निघून जाते. मग विक्रम मालिनीला म्हणतो, मालिनी का चिडचिड करतेस? मालिनी म्हणते, अहो बघा ना, बघा ना कसं चाललंय आपल्या घरात, हे सगळं कधी नीट होणार, कधी माझ्या दोन्ही मुलांचे संसार चालू होणार तेच मला समजत नाहीये. काय करावं ना, खूप मोठं संकट येऊन बसलं आहे आपल्या घरावर. तेव्हा विक्रम म्हणतो, मालिनी नको काळजी करूस, हे संकटसुद्धा लवकर दूर होईल आणि आपण परत सर्वजण पहिली पहिल्यासारखे मजेत राहू. आता विक्रम म्हणतो, मालिनी मगाशी मी जेव्हा पार्थच्या रूममध्ये गेलो ना तेव्हा जीवा आणि पार्थ खूप जोरजोरात भांडत होते. ते ऐकून मालिनीला धक्का बसतो. मालिनी म्हणते, काय आता दोन भाऊ भाऊ भांडायला लागले, आता या भावाभावांच्यात भांडणं होणार आणि या भांडणाची पुढे मोठी ठिणगी पडणार आणि वादात रूपांतर होणार आणि ते दोघं वेगळे राहायला लागले तर आपली दोन्ही मुलं आपल्याला सोडून गेली तर काय करायचं हो आपण? तेव्हा विक्रम म्हणतो, नाही मालिनी, असं काहीही होणार नाही. त्यानंतर इकडे जीवा रूममध्ये नुसता बेचैन असतो, त्याला सारखी काव्याची आठवण येत असते. आता तो तिथे कपडे चेंज करत असताना तेवढ्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी जीवाला बघते तर त्याच्या छातीवर काव्य असं नाव कोरलेलं असतं. ते बघून तिला मोठा धक्काच बसतो. आता जीवाच्या छातीवरचं नाव नंदिनीने बघितलेलं असतं. नंदिनी म्हणते, जीवा जीवा तुझ्या छातीवर काव्याचं नाव? तेव्हा जीवा म्हणतो, हो नंदिनी, तुला म्हणून सांगतो, माझा आणि काव्याचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. ते ऐकून नंदिनीला मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणते, काय मग असं असताना देखील तू माझ्याशी लग्न करायला का तयार झालास? तेव्हा जीवा म्हणतो, काय करू, माझ्या काव्याचं ऑलरेडी लग्न झालेलं होतं आणि तुला ती लोकं नको नको ते बोलत होते, ते मला सहन होत नव्हतं, म्हणून मी लग्नाला तयार झालो. पण माझं खरंच खूप काव्यावर प्रेम आहे, मी तिला कधी विसरूच शकत नाही. ते ऐकून आता नंदिनीला मोठं सत्य समजलेलं असतं. नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. नंदिनी आता तिथे कोसळणार तो जीवा येऊन तिला पकडतो आणि म्हणतो, नंदिनी सावर, सावर तू स्वतःला, पण हे घरात कोणालाच सांगू नकोस. नंदिनीला काय करावं ते समजत नसतं. ती म्हणते, बाप रे, काव्याने केवढा मोठा त्याग केला. आता नंदिनी काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.